नमस्कार, तर स्वागत आहे TravelwithMayuresh मध्ये आणि आज आपण आलेलो आहे अवचितगडला. सीझन 2 4 10. बघूयात अवचितगड, तर चला.
अवचितगड सह्याद्रीच्या कुशीत लपलेला आणखी एक गड. फार कमी लोकांनी ट्रेक केलेला, पण पावसाळ्यात ज्याचं सौंदर्य अगदी अफलातून आहे. ट्रेक जरी छोटा असला तरी किल्ल्यावर बरंच काही पाहण्यासारखं आहे. तर पाहण्यासाठी काय काय आहे ह्याच्यासाठी चला रायगड जिल्ह्यातील रोह्याजवळील ह्या किल्ल्याच्या अविस्मरणीय सफरीला.
हाय गाईज, आता आम्ही ट्रेकला चाललोय. आम्ही ध्रुवीसाठी वेट करतोय.
सो हम लोग निकल गए हैं आज ट्रेक के लिए. आज का फोर्ट है अवचितगड. आता किती वाजलेत? 5:15 वाजलेत आणि आम्ही इथे प्रथमेशची वाट बघतोय. नेहमीप्रमाणे प्रथमेश आलेला नाहीये, प्रथमेश उशिरा आलेला आहे. आज आमच्या बरोबर आहे रेयांश, रिया, ओंकार, महेश और आज हमारे साथ नए लोग हैं, दिल्ली से आए हैं प्रथम और
Call call.
Paul. <laughs> तो चलो आज हम लोग जा रहे हैं अवचितगड. हा, नेहमीच आहे, नेहमीच आहे.
तू बोलला 5:15ला निघायचं म्हणून मी 5:15ला निघालो डॉट एकदम.
चला, मी कसं येऊ?
मला वाटलं की गाडी अरे पण मला वाटलं की
9 जण, 9 जण तुझ्या गाडीत. अवचितगडला जाण्यासाठी आपल्याला मेढे गावाला जायचंय रोह्याजवळच्या, जे जवळपास 90 किलोमीटर आहे. हा बघा, पाऊस पण सुरू झालेला आहे आता. हा, बस झालं, बस झालं.
अरे माहिती आहे, आयुष्यात
<laughs> अभी ब्रेकफास्ट हो गया हम लोग का यहाँ पे मस्त. 7 बज गए, यहाँ पे ही पहुंचना था 7 बजे वहां पे.
ब्रेकफास्ट अच्छा था. Breakfast was decent.
तो ये कहाँ पे तो मिल गया हम लोग को. अच्छा, बहुत ढूंढा हम लोगों ने.
शालीमार पार्क.
काय चॉकलेट खातोय त्याचं त्याला माहिती, नवीन चॉकलेट घेतलंय. वडखळ क्रॉस केल्यानंतर पुढे एका ठिकाणी नाश्ता केल्यावरती आता आम्ही रोह्याला चाललेलो आहे मेढे गावाजवळ. जाताना मध्ये हा एक छोटासा घाट लागतोय. पाऊस पडून गेलेला आहे, सगळं हिरवगार झालेलं आहे, रस्ताही एकदम अफलातून दिसतोय.
येस, तर आम्ही पोहोचलेलो आहे अवचितगडच्या बेसला, जे base is a Medhe village आहे. मेढे विलेजच्या इथे हे विठ्ठल मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिराच्या तिथे आम्ही पोहोचलोय. वाजलेत 7:45.
तुझी ट्रेकिंगची काठी नाही घेतली?
अरे तुझी काठी, हा बघितलं, विसरलास ना एवढं घेऊन तरी.
नाही, मी तुला सांगणार.
8 वाजलेत आता. 8 वाजता आम्ही इथे चालू केलेला आहे ट्रेक. गाड्या इथे मस्त पार्किंग वगैरेची जागा आहे आणि वी आर स्टार्टिंग ट्रेक. पण आम्ही वेळेवर ट्रेक चालू करतोय. मी 8 वाजता बोललो होतो ट्रेक चालू करणार आहे, तर 8 वाजता आम्ही ट्रेक चालू करतोय.
Welcome to season 2, because of whom we got late.
आज आपण थोडं लेट झालोय कारण की आमचे प्लॅनर, ट्रिप प्लॅनर त्यांनी नाश्ता करायला गेलेले, आम्ही नाश्ता केला म्हणून थोडा लेट झाला यावेळी.
हे मी नाही, नेहमी माझ्यावरच का ढकलतो? मग नाश्ता करायची गरज नाही का?
हा, आहे आहे, गरज आहे, गरज आहे. म्हणजे तुम्हाला मध्ये ट्रिपमध्ये थांबायची गरज नाही.
हो. इकडे खूप सारे डॉगी आहेत आणि आमच्या मागे लागले, त्याच्यामुळे रिया रिया ते दगड वगैरे हातात नको घेऊ, त्यांना ते खरोखर चावतील.
अरे ते आमच्या जवळ नाही ते दगड घेतल्यानंतर.
ते बघ रिया, ते तसं केलं तर चावतील बाळा.
Guest no
और ये प्रथम और पॉल हमारे साथ है ट्रेकिंग के लिए.
Hi hi.
आज हम लोग के साथ पहला ट्रेकिंग है. दोनों दिल्ली से, मतलब प्रथम दिल्ली से है, पॉल गुवाहाटी से है, Guwahati से आए हैं.
Assam, Guwahati.
वो मुंबई में उनका ट्रेनिंग था, इसके लिए वो आए हैं and then they are joining us for the trek. प्रथम का पहले
Next time we think we are gonna join again.
<laughs> जब भी मुंबई में आओगे तभी वापस फॉर श्योर हम लोग ट्रेक का प्लान बनाएंगे.
आप भी नॉर्थ में आओगे तब भी हम आप ज्वाइन करेंगे.
पक्का, बिल्कुल.
श्योर.
तो आप नेक्स्ट टाइम आप नॉर्थ ईस्ट में आइए, नॉर्थ ईस्ट में भी ट्रैकिंग कीजिए.
पक्का पक्का. तो चलो,
धीरे धीरे पूरा इंडिया कवर हो जाएगा.
<laughs> तो let's see, हम लोग दिखाते हैं अपना ट्रेक अवचितगढ़.
ट्रेकच्या सुरुवातीला ही अशी छान विहीर आहे गावातली.
गोबर गोबर.
आता सध्या विचार चाललेला आहे की येताना इथे स्विमिंग करू शकतो का आपण, त्याचं डिस्कशन चालू आहे.
बाबा किती फूट आहे?
हो गया यहाँ पे पूरा. अरे नहीं, इतना डिस्कस कर रहे हो कब से. आता घेतलाय तर हाच बोलू, आता काय बघू आता.
कुत्रा इथून कुठून जातो?
हैला हे सगळेच आपल्या बरोबर चाललेत. प्रथमेश कुठेस? 50 मिनिटं झालेत आम्ही चालतोय आता. खूप ह्युमिड आहे, दमट वातावरण आहे, पाऊस पडून गेलेला आहे म्हणून घामाने लथपथ झालेलो आहे आम्ही. हे बघा, इथे ठिकठिकाणी किल्ल्यावर जाण्याचे मार्ग आहेत, त्याच्यामुळे रस्ता चुकायचा टेन्शन नाही आहे. आणि हे डॉगी अजून आमच्या मागे आहेत, पूर्ण गाडी पार केली तिथून आहेत आमच्या मागे. आता 55 मिनटं झालेत आम्ही चालतोय. 55 मिनिट्स नंतर आम्ही इथे एका मंदिराजवळ आलेलो आहे. हे बघा, पूर्ण घामाने वाट लागलेली आहे.
थोडस फॉग दिसत असेल.
ह्यूमिड, बहुत ह्यूमिड है, बट नाइस एक्सपीरियंस.
सो कैसे लग रहा है? पूरे गीले हो गए आप तो.
बहुत अच्छा लग रहा है, एकदम बढ़िया लग रहा है.
खूप भारी वाटतंय.
तुला तर काय बाबा, नेहमीच आहे. तुम्हाला पण नेहमीच आहे.
उनको मजा नहीं आया क्या? मजा नहीं
वो ऐसे ही एक्सप्रेशंस रहते.
आता स्मूदी ब्रेक आहे. काय तुमचं स्मूदी झालं पिऊन?
हा.
ओके.
ए.
मला मयुरेशने वेट लॉस साठी आणलंय. <laughs> माझं वेट चरबी काढता येतो सगळी.
जो साइड्स के ना, तो भी वही है, जो सोल्जर्स शहीद होते हैं या फिर
उसमें आपको मूर्ति नहीं नजर आ रही है, क्राफ्ट हो रखी है देखो.
हाँ, वो तो रहेगा, पर मोस्टली ये जो साइड के जो पोल्स है ना, उनको गिर.
अच्छा.
आपको बहुत मिल जाएंगे.
हा.
महेश काका आणि बाबांनी फोटो काढला म्हणून उशीर झालाय.
पकडायचं आहे का? आपण पकडूया.
काय?
खेकडा का त्रास देतो त्याला?
गेला.
अरे मस्त आहे अरे.
दोनों जाएंगे वहां से नीचे.
डायरेक्ट जा.
फिसलने.
9:15 वाजता आम्ही पोहोचलेलो आहे महादरवाजाला. सव्वा तास लागलेले आहेत, तरी आम्ही खूप थांबत थांबत आलोय. वाव, आलोय आम्ही महादरवाजाला. 9:15 वाजलेत. 8 वाजता चालू केला होता, सव्वा तासात पोहोचलोय वरती. तर आता बघूयात किल्ला.
किल्ल्याचा ट्रेक जरी छोटा असला, म्हणजे सव्वा तासातच जर आम्ही पोचलो असलो तरी किल्ला फिरायला मात्र बराच खूप वेळ लागतो. बरेच गोष्टी आहेत पाहण्यासारखे इथे आणि ज्या थोड्याशा लांब लांब आहेत, सपाट चाल आहे, त्याच्यामुळे आरामात आपण ते कव्हर करू शकतो. पहिल्यांदाच आत शिरल्या शिरल्या आपल्याला ही तोफ दिसते.
रहता है, आगे गोला रहता है भाई.
वही मारना तो इसी से होगा ना.
चलो देखते हैं.
भाई, ये कैसे उठाया होगा या ये ना ऊपर लाके ही बनाया होगा. एडवेंचर है.
छान पाऊस आलेला आहे. आणि हे बघा.
फोटो लेना है आपका?
फोटो में भाई नहीं दिखनी चाहिए.
बराबर.
उसके फोन से बढ़िया है भाई.
भाई, ये पकड़ थोड़ा.
ओमकार रेडी झालेला आहे पावसासाठी. सगळ्यांनी छत्र्या वगैरे पण काढलेल्या आहेत.
बाबा, आपली छत्री कुठे आहे?
प्रथमेश काका.
द्या, मला एक द्या.
रिया, रेंज, तुम्ही रेनकोट घाला ना.
हा बघा एक अप्रतिम नजारा. तो तिथे दिसतोय की तेवढ्याच भागात पाऊस पडतोय आणि बाकी ठिकाणी पाऊस नाहीये.
मस्त लग रहा है.
किल्ल्याच्याच पुढे थोडासा असा एक लाकडी पूल पण आहे. त्या लाकडी पूलवरतूनही चालण्याची आपण मजा घेऊ शकतो. इथेही आम्ही बराच फोटोशूट केलेला आहे.
किल्ल्यावरती बरेच वानर आहेत, तर त्या वानरांपासून थोडंसं सावध राहावा. आणि आमच्याबरोबर जे डॉगी आली होती त्यांची आणि वानरांची जुगलबंदी चालू होती बराच वेळ.
आरामात या. इथे एक वानर है.
बंदर कहाँ गए?
वो क्या बंदर का और उनका ही मस्ती चल रहा है.
योगेश भाई का लफड़ा हो गया बंदर से.
पकड़ लिया क्या? अरे नहीं, वो डॉगी का ही लफड़ा हो गया. डॉगी डॉगीज का ही लफड़ा हो गया.
तर आता आलो आपण एकदम किल्ल्याच्या सर्वोच्च पॉईंटवर. इथे एक भगवा झेंडा डौलात फडकतोय. तिथून पुढे निघाल्यावरती आपल्याला अजून दरवाजे आहेत, त्याच्यानंतर पाण्याच्या टाक्या आहेत. पाण्याच्या टाक्यांमध्ये आता पाणी भरपूर होतं. तिथूनच पुढे एक पिंगळाई देवीचं मंदिर आहे त्या पाण्याच्या टाक्यांजवळच. त्या मंदिराच्या नंतर तिथूनच पुढे गेलं की एक महादेवाचं मंदिर आहे. रिया, रेयांश आणि ध्रुवीने महादेवांना पाणी अर्पण केलेलं आहे. ह्या पाण्याच्या टाक्यांमधूनच पाणी घेऊन ते महादेवाला अर्पण केलेलं आहे. पुढे एक तलाव पण आहे, मोठा आहे तलाव. पावसाळ्यात कदाचित हा तलाव पूर्ण भरत असेल. त्यानंतर एक दिंडी दरवाजा आहे, अजून काही पाण्याच्या टाक्या आहेत आणि मग आम्ही आमचा किल्ला पाहून झालेला आहे. जवळपास 2 तासानंतर आम्ही म्हणजेच 11:15 वाजता किल्ला उतरायला सुरुवात केली होती. जाम थकलो होतो आणि मग काय, मारल्या विहिरीत उड्या, छान मस्त पाण्यामध्ये थंड करून घेतलं अंग, मजा केली, मस्ती केली आणि मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर अगदी अप्रतिम आहे हा ट्रेक, छोटा आहे, अर्ध्या दिवसात तुमचा होईल, नक्की करा हा ट्रेक. दिल्लीच्या प्रथमनेही पहिल्यांदाच असं विहिरीत पोहण्याचा अनुभव घेतलेला आहे इथे. त्याने खूप छान मस्ती केलेली आहे, त्याला खूप आवडलेला आहे हा.